समोर या, कारण या नराधमाला या प्रकरणातून सुट्टी मिळणार नाही, परंतु याला फासावर चढायचंय, यासाठी आपण सर्वांनी थोडा थोडा खारीचा वाटा उचलून समोर यावं असं प्रकारचं मी आवाहन करतो.
बीडमधील उमा किरण कोचिंग क्लासेसचा जो संचालक आहे विजय पवार, त्याचं फोक्सो प्रकरण बीडमध्ये चांगलंच गाजत आहे. पोलीस अधीक्षकांनी आवाहन केल्यानंतर कोणी आणखीन पालक असतील तर त्यांनी बाहेर येऊन आपलं जे आहे ते अन्याय झालेला मांडावा ते देखील आवाहन केलं होतं. त्यानंतर आज अनुरत वीर नावाचे पालक देखील आले होते आणि त्यांनी प्रतिक्रिया दिली होती. यानंतर बीडमधील सामाजिक कार्यकर्ते देखील आपल्यासोबत बोलण्यासाठी आले आहेत. नेमकं त्यांचं काय मत आहे या प्रकरणावर? विजय पवारचे एक एकानंतर एक प्रकरण बाहेर येत आहेत, काय सांगाल? एक लढा उभारला होता तुम्ही सुरुवात.
बीडमध्ये उमा किरण नावाच्या शैक्षणिक संकुलामध्ये जे अतिशय घाण गोष्ट त्या शैक्षणिक संकुलामध्ये जी घडली, त्या घटनेच्या संदर्भामध्ये बीडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक आंदोलन उभं राहिलं आणि त्या नराधमांना कठोर कारवाई व्हावी यासाठी शैक्षणिक बंद संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये पाळण्यात आला. त्यानंतर बीड जिल्हा बंदची हाक दिल्यानंतर त्या नराधमांनी स्वतः अटक करून घेतली किंवा पोलिसांनी त्यांना अटक केली अशी चर्चा आहे. त्याच्यानंतर पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून एक प्रेस नोट काढण्यात आली की जर अशा काही पीडिता असतील, त्यांच्यावरती अन्याय अत्याचार झालेला असेल तर त्यांनी पोलिसांशी संपर्क करावा.
विजय पवारचे जे आहेत ते अनेक प्रकरण बाहेर आले, त्यामध्ये अनुरत वीर यांच्या मुलीला जे आहे ते सांगण्यात आलं होतं की तुझ्या वडिलांना सांग की विजय पवार सोबत खेटू नको, तो काही साधा माणूस नाही, अशी धमकी देखील देण्यात आली.
साहजिकच आहे, आपण हा प्रकार झाल्यापासून आरोपी, त्याची झुंबडशाही, त्याची दहशत हे संपूर्ण पाहतोय आणि त्याचमुळं गेल्या चार पाच वर्षापासून हा प्रकार चाललाय. परंतु आरोपीची दहशत आणि त्याची गडाजंग संपत्ती आणि राजकीय पाठबळ या दोन तीन गोष्टी लक्षात घेता कुणीही पुढे येत नव्हतं, परंतु ती भगिनी आली त्याच्या त्या म्हणजे खरंच तिच्या याला आम्ही सलाम करतो आणि आपल्या या कव्हरेज डॉट कॉमच्या माध्यमातून आम्ही ही देखील मागणी करतो की ते लेकरू हुशार होतं आणि या प्रकाराला त्यांनी त्या संपूर्ण विरोध केलेला आहे आणि उद्या येणाऱ्या नेटमध्ये ते परीक्षा देणार आहे, पण त्या लेकराला ह्या संपूर्ण याचा त्याच्यावर परिणाम होणार आहे, ते डिप्रेशनमध्ये गेलेलं आहे. त्या कुटुंबाचं, त्या लेकराचा आपण विचार करा. आज हे सचिन उबाळे असतील, महेंद्र दांडे असतील, केशव तांदळे, मोहन आगाव, आम्ही इतके लोक हेला म्हणजे इतकं आमचं म्हणजे मन हे लावून गेलं ह्या गोष्टीने, तर त्या कुटुंबाचं काय झालं असेल म्हणजे त्यामुळं ते लेकरू येणारी जी नेटची परीक्षा देणार आहे, येणाऱ्या काळामध्ये शासनाने जर त्या लेकराला काही त्याच्यात कमी जास्त मार्क पडले, कमी मार्क पडले तर शासनाने ती जिम्मेदारी घेऊन तिचे त्यांच्या त्या कोट्यातून काय कसं काय करायचंय तर नेटची जिम्मेदारी घ्यावा. आणि हा विजय पवार वारंवार आपण त्यांचे अनेक प्रकरण, खरंच आता ते माजी सैनिक हो, देशाच्या सीमेवर रक्षण करून येणाऱ्या एका सैनिकाच्या मुलीचे हे हाल असतील तर बाकीचेचे काय, त्या देखील त्या सैनिकाला आणि त्याच्या मुलीला देखील आम्ही सॅल्यूट करतो की तुम्ही अगदी एस पी साहेबांनी आम्ही आणि आम्ही या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांनी आव्हान केल्याच्या नंतर समोर आलात. आणखीन कोणी पालक असतील तर आपणा सर्वांना आमची विनंती आहे की आपल्या या कव्हरेज डॉट कॉमच्या माध्यमातून की तुम्ही समोर या, कारण या नराधमाला या प्रकरणातून सुट्टी मिळणार नाही, परंतु याला फासावर चढायचंय, यासाठी आपण सर्वांनी थोडा थोडा खारीचा वाटा उचलून समोर यावं असं प्रकारचं मी आवाहन करतो.
अनुरथ वीर यांनी आज सांगण्यात आलं की मी ज्यावेळेस दीपा मुधोळ मुंडे या ठिकाणी कलेक्टर म्हणून त्यावेळेस देखील पत्र काही दिले होते, त्यांना माहिती दिली होती, परंतु त्या त्या ठिकाणी त्यावर काही कारवाई झाली नाही. कोणाचा राजकीय विरोध असता असेल, काय वाटतंय?
नक्कीच प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून आता कळलं की मला ते अनुरथ वीर यांनी माननीय पोलीस अधीक्षकाकडे निवेदन दिलेलं आहे गुन्ह्याबाबत. अजून अद्यापर्यंत का गुन्हा दाखल झालेला नाही आहे. आणि राजकीय वरद असल्याशिवाय हस्त वरद हस्त असल्याशिवाय याच्यामध्ये तात्काळ गुन्हा दाखल झाला नाही अद्यापर्यंत तरी. खरं तर या प्रकरणात तात्काळ गुन्हा दाखल होऊन त्या आरोपींना अजून कठोर शासन कसं होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. जिल्हा पोलीस प्रशासनाने आपण पाहू पाहू शकता किंवा दामिनी पथक नावाचं पथक थोडं सतर्क केले आता सध्या, परंतु माझ्या मत मते आणि माझा एक आरोप आहे प्रशासनावर, जिल्हा पोलीस प्रशासनावर, की दामिनी पथक नसून हे आराम पथक आहे. सकाळी साडेसहा ते सहा वाजता सगळ्या क्लासेस सुरू होतात, ट्युशन सुरू होतात जिल्ह्यातल्या, नव्हे तर सर्व महाराष्ट्रातल्या. मला सांगा, जर दामिनी पथक सुरू केलं, दामिनी पथक थंब लावते एस पी ऑफिसला सकाळी दहा वाजता, सकाळी सहा वाजल्यापासून तर दहा वाजल्यापासून सिक्युरिटीची जिम्मेदारी कोणाची? काहीच काम नसतं. सिव्हिल ड्रेसवर स्कॉर्पिओ गाडीमध्ये ए सीमध्ये हे फिरणारं दामिनी पथक कसल्या प्रकारची कार्य करते? अशा घटनांची वाट पाहते का? माझी एक विनंती आहे की पालकांना एक विनंती आहे. दुसरी गोष्ट, किंवा जे आता अनुरथ वीर सारखे व्यक्ती समोर येतात या प्रकरणात, हेच कोचिंग क्लासेस तर आहेच, पण बाकी अजून कुठल्या कोचिंग क्लासेसमध्ये, शाळेमध्ये, कॉलेजमध्ये असे प्रकार होत असेल तर माननीय पोलीस अधीक्षक व सामाजिक कार्यकर्ते म्हणून तुम्हाला आमच्या विश्वास असेल तर आम्हाला कळवा. तुमचं नाव पूर्णपणे ग्रुप गुपित ठेवू आणि हा प्रकार हे मला आम्हाला पूर्ण विश्वास आहे की हा प्रकार येणाऱ्या काळामध्ये नक्की स्कॅन्डलच्या रूपामध्ये उघड होईल आणि हा महाराष्ट्रामध्ये एक मोठी जनजागृती होऊन याच्यावर पायबंद कसे लागतील ट्युशन चालकांवर आणि कारवाई कशी होईल या दृष्टिकोन आपण सगळ्यांनी पाहिलं पाहिजे.
नक्कीच दुसरे दे देखील सामाजिक कार्यकर्ते आपल्यासोबत आहे. काय सांगाल सर, सुरुवातीच्या काळापासून तुम्ही या प्रकरणात पाठपुरावा करत होता, आज या प्रकरणात मोठी ट्विस्ट आलेला.
सर सर त्यांना अटक केलं आणि अटक केल्यानंतर आरोपींना राजेशाहीत अशा प्रकारची वागणूक दिली जात आहे. एक असा नियम आहे सर, अं, ज्या शिक्षेचा एखादा आरोपी आहे आणि ज्या आरोपामध्ये एखाद्या तक्रारीमध्ये सात वर्षापेक्षा जास्त शिक्षा होत असेल तर त्याला हातकडे घालतात, सातपेक्षा कमीला हातकडे घालत नाहीत. परंतु पोक्सोचा असा नियम आहे की कमीत कमी जन्मठेप होते त्यांना आणि तरीसुद्धा राजेशाही येतात. जसे साऊथच्या पिक्चरमध्ये जे हिरो असतात आणि त्यांची बडदास्त असते त्याप्रमाणे हा तपासणी अधिकारी लांडगे हा त्यांचा ब बर्दाश्त करीत आहे. आमचा आरोप आहे की या लांडगेचे हातसुद्धा यामध्ये बरबटलेले आहेत, आणखी जे अधिकारी असतील त्यांच्या हात यामध्ये बरबटलेले आहेत, त्यांच्या राजेशाही थाट आणि त्यांचं काय सुरू आहे. आणि जे पिंक पथक आहे, पिंक पथक काय नाही बीडमध्ये, सगळं बोगस पथक आहे. पिंक पथकाचं कसलंच काम नाही, कोणाला पकडायचं त्यामध्ये हात आर्थिक देवाणघेवाण करायची आणि त्यांना सोडायचं. पिंक पथक नाही, लांडगे नाही. ते पिंक पथकाचा जो लांडगे आहे त्याचं अत्यंत बोगस काम आहे. आणि या पिंक पथकाचं फक्त सर्वात महत्त्वाची मागणी आहे की यामध्ये कमीत कमी आठ ते दहा दिवसाची कोठडी मागायला पाहिजे होती, परंतु लांडगेनी फक्त चारच दिवसाची कोठडी का मागितली हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न. आणि याचं मुख्यमंत्र्याने सुद्धा चौकशीचे आदेश दिले, तर मुख्यमंत्र्याचे आम्ही आभार मानतो, आम्ही सर्व आभार मानतो आणि लांडगेची आणि या सर्व प्रकरणाची चौकशी केली पाहिजे ही आमची मागणी आहे.
नक्कीच आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते बीडमधील सामाजिक कार्यकर्ते होते. त्यांनी या प्रकरणामध्ये पहिल्या दिवशीपासून हे पाठपुरावा करत हे प्रकरण लावून धरलं होतं, परंतु आज या प्रकरणामध्ये अनुरथ वीर हे पालक समोर आल्यानंतर या प्रकरणामध्ये मोठी खळबळ उडालेली होती आणि यावर या सामाजिक कार्यकर्त्यांचं काय मत होतं तेच आपण कव्हरेज डॉट कॉमच्या माध्यमातून जाणून घेतलेलं आहे. या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतोय. कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका.